श्रावणाच्या पहिल्या दिवशी ह्या 8 पैकी कोणतीही एक वस्तू घरी आणा. भगवान शिवाचा आवडता महिना श्रावण 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू होत आहेत. शिवभक्तांसाठी श्रावण महिना खूप खास असतो. ह्या काळात भोलेनाथांच्या पूजेसोबत कावड यात्राही केली जाते. ह्या महिन्यात महादेवाची भक्तिभावाने पूजा केल्याने प्रत्येक क्षेत्रात सुखद परिणाम मिळू शकतात. 2024 मध्ये श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी सोमवारपासून श्रावण सुरू होत आहेत. ह्या शुभ योगायोगात तुम्ही भगवान शिवाशी संबंधित वस्तू घरी आणल्या तर भगवान शिवाची परमकृपा तुमच्यावर होऊ शकते. नंबर 1, रुद्राक्ष घरी आणा. तुम्हाला हे फायदे होतील. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी जर तुम्ही रुद्राक्ष खरेदी करून गळ्यात घातला तर तुम्हाला भगवान शंकराची कृपा प्राप्त होते. रुद्राक्ष धारण केल्याने तुमच्या तब्येतीत बदल होतात आणि नशीबही साथ देऊ लागते. नंबर 2, भगवान शिवाचे हे वाद्य घरी आणा. जर तुम्ही नकारात्मक विचारांनी घेरलेले असाल, कुटुंबात भांडणे होत असतील, पैसे साठवण्यात अडचण येत असेल तर श्रावणाच्या पहिल्या दिवशी डमरू घरी आणा. श्रावण महिन्यात भगवान शिवाचे हे वाद्य घरी आणल्याने जीवनातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते. तथापि श्रावण दरम्यान घरी ठेवल्यानंतर आपण ते मुलांना भेट द्या. असे केल्याने भगवान shiv तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. नंबर 3, आपल्या घरी भस्म आणा. भगवान shiv आपल्या अंगावर भस्म लावतात. अशा स्थितीत जर तुम्ही श्रावण महिन्यात अस्थि कलश घरी आणून पैशाच्या ठिकाणी ठेवली तर तुम्हाला आर्थिक लाभ होतो. या उपायाने घरातील वाईट ऊर्जाही दूर होऊ शकते. नंबर 4, चांदीचे साप. जर तुम्हाला कालसर्प दोषाचा त्रास होत असेल किंवा तुमचे काम बिघडत असेल तर श्रावणच्या पहिल्या दिवशी तुम्ही चांदीच्या नागाची जोडी घरात आणावी. यानंतर श्रावणमध्ये नाग आणि नागाची पूजा करावी आणि श्रावण नंतर त्यांना शिवमंदिरात ठेवावे. असे केल्याने तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळतो आणि तुमची सर्व कामे पूर्ण होऊ लागतात. नंबर 6, नवीन पाण्याचे कलश. श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी शिवलिंगाचा अभिषेक करण्यासाठी तांबे, पितळ किंवा चांदीचे भांडे खरेदी करावे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी ह्या पात्राने शिवलिंगाचा अभिषेक करावा. असे केल्याने तुमची आर्थिक प्रगती होते. नंबर 7, नंदीला घरी आणा. भगवान शिवाला आपल्या गणावर खूप प्रेम आहे. सर्व गणामध्ये नंदी भगवान शिवाला खूप प्रिय आहेत. अशा स्थितीत श्रावणच्या पहिल्या दिवशी चांदीची नंदीची मूर्ती घरात आणल्यास अनेक प्रकारची आणि समस्यापासून मुक्ती मिळू शकते. नंबर 8, त्रिशूळ. श्रावण महिन्यात तुम्ही त्रिशूळ घरी आणू शकता. भगवान शिवाचे अस्त्र त्रिशूळ घरात ठेवल्याने तुमच्या शत्रूचा नाश होतो, तुमच्या घरावर आशीर्वाद राहतो आणि जीवनातील अनेक संकटे दूर होतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.